आज कानिफनाथांच्या पावनभूमीत, पवित्र भूमीत या ठिकाणी संपन्न होतोय. ते म्हणजे यंदाचं भव्य कुस्ती मैदान मढी मुक्कामी.
दुसरा गेम चालू.
वा, ज्यांनी ज्यांनी आमच्या कॉमेंट्रीसाठी बक्षीस दिला त्या दातृत्वाचा, कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा मी स्वतः निवेदक पत्रकार गणेश हापसे मनापासून मनपूर्वक आभार मानतो. युवराज पानचे मालक सागर शिंदे यांनी स्वतः सुरुवातीपासून, सागर शिंदे, युवराज पान, तुम्ही स्वतः आम्हाला बक्षीस देऊन मोठं सहकार्य केलं, तुमचे आभार. युवराज पान.
हॅलो.
युवराज पान यांच्याकडून चालू कुस्तीसाठी 500 रुपये. वा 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 वा, लय kushti.